नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
शिक्रापूर चाकण रस्त्यालगत असलेल्या India वन हे एटीएम मशीन चोरीचा प्रयत्न केला गेला. यावेळी चोरट्यांनी एटीएम मशीनच रस्त्यावर आणले होते. मात्र शेजारील दुकानदाराच्या सतर्कतेनं चोरट्यांचा हा डाव फसला आहे. त्यांना एटीएम नेण्यासाठी आणलेले पिकअप जागेवर सोडून पळ काढावा लागला. मंगळवारी दिनांक वीस रोजी घडलेल्या या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. ही घटना चाकण शिक्रापूर रस्त्यालगत असलेल्या India वन या एटीएम सेंटरसमोर घडली आहे. येथे आलेल्या पाच सशस्त्र चोरट्यांनी एटीएम सेंटरमधील एटीएम पिकअपला दोरीने बांधून तोडून बाहेर काढले. दरम्यान मोठ्याने आवाज झाल्यानं शेजारील टायरच्या दुकानातील युवक उठून बाहेर आला. त्यावेळी सशस्त्र चोरट्यांनी त्याला शस्त्रे दाखवत दमदाटी केली. यानंतर दुकानदाराने या प्रकरणाची माहिती जागा मालक बाळासाहेब ढोकले यांना फोनवरून दिली. त्यानुसार ढोकले कुटुंबीय बाहेर येताच चोरटे त्यांच्याकडील पिकअप तेथे सोडून पसार झाले. तर घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. मात्र चोरटे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले होते. या घटनेत एटीएम सेंटरसह एटीएम मशीनचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. तर चोरट्यांनी बाहेर काढून आणलेली एटीएम मशीन तशीच बाहेर राहिली. मात्र नागरिकांच्या सतर्कतेनं लाखोंची रोकड सुरक्षित आहे. या दरम्यान चोरट्यांनी आणलेले पिकअप वाहन दोन दिवसांपूर्वी न्हावरा येथून चोरीला गेलेले होते. चिंबळी तालुका खेड येथील दत्तनगरमधील एक्केचाळीस वर्षीय पुरुष बेपत्ता झाल्याची तक्रार आळंदी पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाली आहे. मधुकर सीताराम खोचरे असे बेपत्ता झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. चऱ्होली खुर्द तालुका खेड येथील तेहतीस वर्षीय विवाहित महिला सोन्या चांदीच्या दागिन्यांसह राहत्या घरातून बेपत्ता झाली आहे. याबाबत आळंदी पोलीस ठाण्यात पतीने तक्रार दिली आहे. आळंदी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित विवाहित जोडपे मूळचे वाशिम शहरातील आहे. सध्या ते चऱ्होली खुर्द येथील नानाश्री लॉन्सजवळ भाड्याने घर घेऊन राहत होते. सोमवारी दुपारी बारा वाजता ही विवाहिता तीस तोळे सोन्या चांदीचे दागिने आणि पाच हजार रुपये रोख रक्कम घेऊन बेपत्ता झाली. तर पुढील तपास आळंदी पोलीस करत आहेत. पुणे नाशिक महामार्गावर आळंदी फाट्याजवळ हरवलेली दागिन्यांची बॅग दक्षिण mahalunge वाहतूक पोलिसांनी काही तासांत शोधून संबंधित महिलेला परत दिली. एका जागरूक नागरिकामुळे बेताची आर्थिक स्थिती असलेल्या एका कुटुंबाचे लाखो रुपयांचे दागिने सुरक्षित मिळाले. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सतीश रोकडे हे पत्नी पल्लवी आणि मुलांसह चारचाकी वाहनाने आळंदी दर्शनासाठी निघाले होते. प्रवासादरम्यान आळंदी फाटा परिसरात ते थोडा वेळ थांबले. मुलांसाठी नाश्ता घेण्यासाठी गाडीतून उतरत असताना पल्लवी रोकडे यांच्या मांडीवर ठेवलेली बॅग नकळत खाली पडली. बॅग पडल्याचे कोणाच्याही लक्षात आले नाही आणि कुटुंब पुढे आळंदीच्या दिशेने निघून गेले. काही वेळानंतर रस्त्यावर पडलेली ही बॅग एका जागरूक नागरिकाच्या लक्षात आली. त्यांनी कोणताही गैरवापर न करता ती तत्काळ तेथे ड्युटीवर असलेल्या वाहतूक पोलिसांकडे सुपूर्द केली. तपासणी दरम्यान बॅगेत दोन तोळे सोन्याची पोत, नथ, बाळी, चांदीचे पैंजण तसेच काही रोख रक्कम आढळून आली. बॅगेत मिळालेल्या एका व्हिजिटिंग कार्डच्या मदतीने पोलिसांनी सतीश रोकडे यांच्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच रोकडे कुटुंब आळंदीतून परत आले आणि स्पायसर चौक येथील वाहतूक पोलीस चौकीत हजर झाले. योग्य चौकशी आणि खातरजमा करून सर्व दागिने आणि रक्कम रोकडे कुटुंबाकडे सुरक्षितपणे सुपूर्द करण्यात आली.
Zilla Parishad आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर जिल्ह्यातील राजकारण ढवळून निघाले आहे. उमेदवारीच्या गणितात अनेक ठिकाणी मोठे ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. उमेदवारी नाकारल्याने निर्माण झालेल्या नाराजीचे रूपांतर थेट पक्षांतरामध्ये होत असून अनेक ठिकाणी कोणता पक्ष निवडून येण्यासाठी फायदेशीर अशा पक्षाची उमेदवारी घेण्याचा अनेकांचा प्रयत्न आहे. यंदाच्या निवडणुकीत एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश झाले आहेत. आता उमेदवारी अर्ज माघारीनंतर खरी लढत स्पष्ट होणार आहे. खेड तालुक्यात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे यांचा शिंदे शिवसेनेतून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत प्रवेश करत त्यांनी Zilla Parishad उमेदवारी घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रोहिणी गणेश ठिगळे यांनी रेटवडी वाफगाव गटात उमेदवारी नाकारल्यामुळे शिवसेनेमध्ये प्रवेश करून उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयसिंग भोगाडे यांच्या सुनबाई दीप्ती भोगाडे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश करून रेटवडी वाफगाव गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या तालुक्यातील प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश करून उमेदवारी मिळवली आहे. काँग्रेसमधील काही महिला कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून उमेदवारी पदरात पाडून घेतली आहे.
खेड तालुक्यातील Zilla Parishad पंचायत समिती निवडणुकात दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी गुरुवारी बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राजगुरुनगर येथील खेड प्रांत कार्यालयात करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या तिघांचे नामनिर्देशन पत्र म्हणजेच उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. यामध्ये कडूस Zilla Parishad गटातील अपक्ष उमेदवार जाधव सुवर्ण सत्यवान तसेच मेदनकरवाडी Zilla Parishad गटातील अपक्ष उमेदवार टोपे सोनल विनोद व नाणेकरवाडी Zilla Parishad गटातील इंडियन नॅशनल काँग्रेसचे उमेदवार बाळू शिवाजी नाणेकर अशा तिघांचे उमेदवारी अर्ज अवैध ठरले असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. खेड पंचायत समिती निवडणुकीतील तीन नामनिर्देशन पत्र अवैध ठरले आहेत. यामध्ये मरकळ पंचायत समिती गणातील अपक्ष उमेदवार भाडळी सतीश केरू व नाणेकरवाडी पंचायत समिती गणातील जयश्री बाबाजी शिंदे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून दाखल झालेले दोन अर्ज अवैध ठरले आहेत. खेड तालुक्यातील आठ Zilla Parishad गटातील व सोळा पंचायत समिती गणातील नामनिर्देशन पत्राची छाननी राजगुरुनगर येथील प्रांत कार्यालयात झाली. निवडणूक निरीक्षक पी एम आर डी एच्या अतिरिक्त आयुक्त पूनम मेहता यांच्या उपस्थितीत निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांत अनिल दौंडे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्या उपस्थितीत पार पडली. छाननीमध्ये ठाकरे शिवसेनेच्या दोन Zilla Parishad उमेदवारांवर विरोधी उमेदवारांनी आक्षेप घेतले. रेटवडी गटातील दीप्ती प्रसाद भोगाडे यांच्यावर कुटुंबातील शासकीय ठेकेदार असल्याचा अर्ज देण्यात आला. मात्र गटातील छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यावर आक्षेप घेण्यात आल्याने हा आक्षेप फेटाळण्यात आला. दरम्यान ठाकरे शिवसेनेचे नाणेकरवाडी गटातील उमेदवार जीवन खराबी यांच्यावर गणेश कांताराम बोत्रे यांचे सूचक मंगेश सातव यांनी संपत्ती विवरणपत्रात तफावत आणि गायरान जागेत अतिक्रमण यावर आक्षेप नोंदवला. यावर दोन्ही बाजूच्या वकिलांनी युक्तिवाद केल्यानंतर निकाल राखीव ठेवून उर्वरित गटगणाची प्रक्रिया पार पाडण्यात आली. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता याबाबत निवडणूक निर्णय अधिकारी यांनी निवडणूक आयोगाच्या नियमानुसार कोणत्याही उमेदवारांच्या मालमत्तेची चौकशी करण्याचा अधिकार नसून या मालमत्तेबाबत न्यायालयात जाण्याचा तर गायरान अतिक्रमणाबाबत ग्रामपंचायतीकडून केलेले अतिक्रमण मालमत्ता ही ग्रामपंचायतीच्या ताब्यात देण्यात आल्याच्या अहवालामुळे ठाकरे शिवसेनेचे जीवन खराबे यांचा उमेदवारी अर्ज वैध ठरला. त्यानंतर उमेदवारांच्या समर्थकांनी फटाके फोडून जल्लोष केला. दरम्यान आक्षेप घेण्यात आल्यानंतर या ठिकाणी आजी व माजी अशा दोन्ही लोकप्रतिनिधी यांनी प्रांत कार्यालय भागात हजेरी लावली. कडूस गटातील जाधव सुवर्णा सत्यवान यांनी नामनिर्देशन पत्रासोबत जात पडताळणी पोहोच पावती न जोडल्याने तसेच मेदनकरवाडी गटातील टोपे सोनल विनोद यांचा नामनिर्देशन पत्रातील माहिती पूर्ण न भरल्यामुळे व नाणेकरवाडी गटातील नॅशनल काँग्रेस पक्षाच्या वतीने अर्ज दाखल केलेल्या बाळू शिवाजी नाणेकर यांचे नामनिर्देशन पत्र सही व्यतिरिक्त कोणतीही माहिती दाखल न केल्याने हे Zilla Parishad गटातील नामनिर्देशन पत्र अवैध ठरले. पंचायत समितीच्या नाणेकरवाडी गणातील अपक्ष जयश्री बाबाजी शिंदे यांचे दोन नामनिर्देशन पत्र मतदार यादीत नाव नसल्याने अवैध ठरले. तर मरकळ गणातील अपक्ष उमेदवार भाडळे सतीश केरू यांचे नामनिर्देशन पत्रावर अपूर्ण माहितीमुळे एकूण दोन उमेदवारांचे तीन नामनिर्देशन पत्र अवैध ठरले. या निवडणुकीत ठाकरे शिवसेनेने आमदार बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली आठ Zilla Parishad आणि सोळा पंचायत समिती गणातून तगडे उमेदवार करून महायुतीमधील तीनही पक्षांच्या उमेदवारांसमोर आव्हान उभे केले आहे. शिंदे सेनेला कडूस, मेदनकरवाडी, कुरुळी गटात उमेदवार न मिळाले आठ पैकी केवळ पाच गटातून उमेदवार उभे करावे लागले. पंचायत समितीला चासन्या आळंदी ग्रामीण वगळता चौदा उमेदवार रिंगणात उतरले. भारतीय जनता पक्षाने वाडा गट वगळता सात गटातून उमेदवार उभे केले तर पंचायत समितीला बारा उमेदवार रिंगणात उतरले आहेत. राष्ट्रवादीने आठ Zilla Parishad गटासह सोळा पंचायत समिती गणातून उमेदवार दिल्याने काही गटात आणि गणात तिरंगी आणि चौरंगी लढती रंगणार आहेत. दरम्यान छाननीनंतर खेड तालुक्यातील आठ Zilla Parishad आणि सोळा पंचायत समिती गणातील उमेदवार आणि त्यांचे पक्ष पुढीलप्रमाणे.
आळंदी नगर परिषदेच्या स्थायी व विषय समित्यांच्या गठनासाठी उद्या विशेष सभा. MAHARASHTRA नगरपरिषदा, नगरपंचायती व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट मधील कलम चौसष्ट, पासष्ट व सहासष्ट तसेच MAHARASHTRA नगरपरिषदा नगरपंचायती विषय समित्यांच्या सभापतीपदाची निवडणूक नियम दोन हजार सहा अन्वये आळंदी नगर परिषदेच्या स्थायी समिती व विविध विषय समित्यांवरील सदस्यांचे नामनिर्देशन तसेच विषय समित्यांच्या सभापतींची निवड करण्यासाठी विशेष सभा शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता आळंदी नगर परिषद सभागृहात आयोजित करण्यात आली आहे.
खेड तालुक्यातील लोकनियुक्त चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्षा मनीषा सुरेश भाऊ गोरे, उपनगराध्यक्षा सुवर्ण राक्षे, राजगुरुनगर नगर परिषदेचे नगराध्यक्ष मंगेश कुंडाळ, उपनगराध्यक्ष मनोहर सांडभोर आणि आळंदी नगर परिषदेचे नगराध्यक्ष प्रशांत कुऱ्हाडे, उपनगराध्यक्षा सुजाता तापकीर, नगरसेवक नितीन गोरे यांचा खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मांजरेवाडी तालुका खेड येथे धर्मनाथ महाराज बीज यात्रा उत्साहात साजरी झाली. यात्रेनिमित्त खुल्या गटातील कबड्डी स्पर्धा पार पडल्या. कबड्डी स्पर्धांमध्ये पुणे जिल्ह्यातून बत्तीस संघाने सहभाग घेतला. चाकण आंबेठाण रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी मोठी वाहतूक कोंडी झाली होती, असे पुणे लाईव्हच्या दर्शकांनी व्हिडिओ पाठवून कळवलंय. गणेश जयंती निमित्ताने तालुक्यात गणपती मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी ही जयंती साजरी करण्यात आली. विविध ठिकाणी कीर्तनासह भजनाचाही कार्यक्रम ठेवण्यात आला होता. अन्नप्रसादाचे वाटप करून ही जयंती साजरी करण्यात आली. दरम्यान चाकण तालुका खेड श्री समस्त बालवीर मंडळ नेहरू चौक चाकण यांच्या वतीनं गणेश जयंती निमित्त अभिषेक महाआरती महाप्रसाद आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चाकणमधील नागरिकांनी मोठ्या संख्येनं महाप्रसादाचा लाभ घेतला. तसंच नवनिर्वाचित नगराध्यक्ष मनीषा गोरे आणि उपनगराध्यक्ष नगरसेवक यांचा सत्कार करण्यात आला.
श्री समस्त बालवीर मंडळ नेहरू चौक चाकण मंडळाचं यावर्षी दोन हजार सव्वीसला शताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आज जो गणेश जन्माचा सोहळा सुरू झाला तो पहाटे सहा वाजल्यापासून अभिषेक, पूजा, त्याच्यानंतर सर्व विधिपूर्वक सर्व गणेशयाग यज्ञ पार पडला आणि गणेशयागनंतर अथर्वशीर्ष पठण झालं आणि साधारण बारा दुपारी बारा वाजता पाळण्याचा कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर पूर्ण दिवसभर अगदी सात वाजेपर्यंत लापशीचा प्रसाद हा वाटण्यात आला आणि हा प्रसाद याच्यामध्ये सहकार्य मीरामंगलचे मालक परदेशी बंधू यांचं लाभलं आणि सात वाजता श्रींची महाआरती संपन्न झाली. महाआरती संपन्न झाल्यानंतर साधारणपणे साडेसहालाच आम्ही या ठिकाणी महाप्रसाद सुरू केला. लोकांचा इतका उदंड प्रतिसाद होता. हा संपूर्ण महाप्रसाद स्वर्गीय राजेंद्र शेठ यशवंतराव वाडेकर देवमाणूस यांच्या परिवाराकडून म्हणजे रोहन ऋषी वाडेकर यांच्याकडून पूर्णपणे देण्यात आला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.